दादाच्या धरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुड्या. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा, बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन, बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन. इकॉनॉमीत चौथा नंबर आणि 80 करोड जनता खाते राशन. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. आमदार आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल. आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल. आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं फूल. बोलो सारा रा रा, बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. पुलावे हाय अतक्तल होणारच आहे, पुलावे हाय तर अतक्तल होणारच आहे. म्हणत होता तोतला मारे उड्या आणि निघाल्यानं बापू त्याच्या सिड्या, तो गायबच झाला ना गड्या. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा, बोलो सारा रा रा. ईडी सीबीआय लावून मोडलं गणगोत घरदार, काँग्रेसवाले जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले, प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले, तरी बी पाय गुज्जू भाईचे धुईन आणि उरलं सुरलं लुटून द्याले. मीच पुन्हा येईन म्हणे, मीच पुन्हा येईन. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री. न खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री. भाई और बहनो, यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी. बोलो सारा रा रा, बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. विरोधक म्हणे भ्रष्टाचारी आणि निर्म्यात धुतलेले सत्ताधारी. विरोधक म्हणे भ्रष्टाचारी, निर्म्यात धुतलेले सत्ताधारी. ईडी सीबीआय पोलीस घेऊन शासन आपल्या दारी. बोल सारा रा रा. शिवसेनेचं घेत इंजिन घेऊन धनुष्य घेऊन, इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती गड्या घातली. कमळी म्हणे मी नाही त्यातली न कडीला वाचली. बोल सारा रा रा, बोल सारा रा रा. शिवसेनेचं घेतलं धनुष्य आणि घड्याळाचे काटे, तरी बी राजा हो कमळीची टरा टरा फाटे. बोल सारा रा रा जगीर सारा रा रा. पक्ष तोडून आमदार फोडून, पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव, म्हणून इंजिन घेऊन आता आला बाबूराव, आला बाबूराव. बोलो सारा रा रा. आपली ठेवते झाकून आणि दुसऱ्याची पायते वाकून, आणि कमळीची द्यायचे हो राज हो आता मशालीनं शेकून. बोलो सारा रा रा.
इंजिन विकलं भंगारात, खिशात नाही आणा. आणि कमळीचा हात धरून म्हणे मला बाजीराव म्हणा. बोला सारा रा रा जगीरा सारा रा रा. कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशी चार. कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशी चार. आपकी बार 400 पार. आणि दिसल त्याच्यावर करतो FIR. अरे बोला सारा रा रा. कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू. भावना गवळीचं तिकीट कापलं, हेमंत गोडसे कडुसे झाले, हेमंत पाटलाला उचलून फेकलं, किरण सामंताचा पत्ताच नाही. अरे काय चाललंय? कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू. लहान सहान गोष्टी म्हणे दिल्लीत जाऊन पुसू. जगीरा सारा रा रा. 400 पारचा जुमला रोजच देतोय फेकू. 400 पारचा जुमला रोजच देतोय फेकू. आणि 105 वाल्याला पाहिजे एक वाल्याचा टेकू. बोल सारा रा रा. दादा हो, एका विदर्भातल्या तुमच्या माणसाची फार इच्छा होती की ताई माझी ही कविता झाली पाहिजे, पण ही वस्तुस्थिती आहे. आम्ही इथे आलोय, सन्मान्य नेते सगळे मंचावरचे सगळ्या पक्षाचे उपस्थित, आम्ही इथे आलोय ते फक्त एवढ्यासाठी. मी म्हटलं की उष्णतेच्या लाटेपेक्षा सुद्धा या बुलढाण्यात नरेंद्रची लाट मोठी आहे, पण ही नरेंद्रची लाट म्हणजे आमच्या नरूभाऊंची लाट आहे, ही निष्ठेची लाट आहे. आणि आम्हाला खात्री आहे की इथल्या गद्दारांना त्यांना हे कळायला हवं की जोपर्यंत तुम्ही आमच्या सोबत होतात आम्ही तुम्हाला 3 वेळा आमदार, 2 वेळा खासदार केलं, पण जर आम्ही तुम्हाला 3 वेळा आमदार, 2 वेळा खासदार करू शकतो तर या वेळा आम्ही तुम्हाला हद्दपारही करू शकतो. ही हद्दपार करण्यासाठीची लढाई लढूया. मी हा मंच नेत्यांना बोलण्यासाठी खुला करून देते. Thank you.